पण आपण अपंगासाठी म्हणतो, पण अपंगासाठी कोणत्या पण ग्रामपंचायतमध्ये आपण घरकुल घ्यायला गेलो तर खूप मोठा अडथळा येतो. एक तर सचिव म्हणतात तुम्हाला घरकुल मिळत नाही किंवा सरपंच म्हणतात मिळत नाही. असे का होत आहे? अपंगासाठी तर खूप GR आहे. मला समजत नाही का अपंगालाच का अडथळा निर्माण होत आहे. प्रत्येक गोष्टीसाठी अपंगांना अडथळा निर्माण करावे आणि समोर जावे लागते. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघूया जे आपल्याला 5% निधी भेटते त्या निधीमध्ये आपल्याला निधी तर मिळतेच, पण त्यामध्ये योजना आपल्याला कोणकोणत्या राहतात आज आपण ते बघूया. वैयक्तिक लाभाची योजना अपंग व्यक्तींना सहाय्यभूत साधने व तंत्रज्ञान याकरिता अर्थसहाय्य देणे. पहिला आहे अंध व्यक्तीसाठी मोबाईल फोन, लॅपटॉप, संगणक, जॉस सॉफ्टवेअर, ब्रेल नोटवेअर इथले त्यांच्यासाठी ब्रेल लेखन साहित्य, braille typewriting, talking typewriting, launch print book, अल्पदृष्टी अपंगत्व मात करण्यासाठी डिजिटल मॅनेजर इत्यादी सहानुभूत साधने व उपकरणासाठी अर्थसहाय्य करणे. म्हणजे जे अंध व्यक्ती आहे त्यांना मोबाईल फोन, संगणक, लॅपटॉप किंवा ब्रेल लिपीची मशीन छोटीवाली किंवा टाईपरायटिंग, त्यांना हे सर्व साहित्य अवेलेबल करून द्यायचं आहे. त्याच 5% निधीतून कर्णबधिर व्यक्तीसाठी आहे विविध प्रकारची वैयक्तिक श्रवणयंत्रे, BTE सह शैक्षणिक संच, संवेदन उपकरणे, संगणकासाठीचे सहाय्यभूत उपकरणे. जे कर्णबधिर आहेत त्यांच्यासाठी कानाची मशीन किंवा शैक्षणिक संच म्हणजे पुस्तक वगैरे हे त्यांनी साहित्य उपलब्ध करून द्यावे. 3 आहे अस्थिव्यंगासाठी कॅपलियर, व्हीलचेअर, तीनचाकी सायकल, स्वयंचलित तीनचाकी सायकल, कुबड्या, कृत्रिम अवयव, surgical footwear, stellar mobility, commode chair, commode stool, spine and knee devices for lady living इत्यादी. जे अस्थिव्यंग आहेत त्यांच्यासाठी कॅपलियर किंवा व्हीलचेअर किंवा तीनचाकी सायकल किंवा तीनचाकी जे स्वयंचलित सायकल आहेत ते किंवा कृत्रिम कुबड्या, त्यांना कृत्रिम पाय, कृत्रिम हात किंवा कमोडची चेअर बसायला, कमोडचा स्टूल बसायला, जे त्यामधून आपल्याला 5% निधीमधून देण्यात यावे म्हणते. मतिमंद व्यक्तीसाठी आहे मतिमंद शैक्षणिक साहित्य संच, MR kits, बुद्धिमत्ता चाचणी संच, सहाय्यभूत उपकरणे व साधने, तसेच तज्ज्ञांनी शिफारस केलेली अन्य सहाय्यभूत साधने. जे मतिमंद आहे त्यांच्यासाठी बुद्धिमत्ता चाचणी घेण्यात यावी, त्यांना चांगले वागवण्यात यावे असे आहे. बहुविकलांग व्यक्तीसाठी आहे संबंधित क्षेत्रात तज्ज्ञांची शिफारस केली सुयोग सहाय्यभूत साधने व उपकरणे, CP chair, स्वयंचलित सायकल व खुर्ची, संगणक वापरण्यासाठी सहानुभूत उपकरणे. कुष्ठरोग मुक्त अपंग व्यक्तीसाठी कुष्ठरोग मुक्त अपंगासाठी कृत्रिम अवयव व साधने, surgical and career footwear, surgical access, mobilities and इत्यादी. अपंग व्यक्तींना स्वरोजगारासाठी सहाय्य देणे.
हँडिंग स्टॉल, पीठ गिरणी, शिलाई मशीन, मिरची कापड गिरणी, कापड machine, food processor unit, xerox machine इत्यादी. जे अपंग व्यक्ती आहे त्यांना आर्थिक सहाय्य म्हणजे एखादी शिलाई मशीन किंवा पीठ गिरणी, मिरची कांडप मशीन, झेरॉक्स मशीन इत्यादी देणे. अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी गाळे घेण्यासाठी अर्थसहाय्य देणे. अपंग व्यक्तीसाठी बिनाअट घरकुल योजना आहे, पण आपण अपंगासाठी म्हणतो, पण अपंगासाठी कोणत्या पण ग्रामपंचायतमध्ये आपण घरकुल घ्यायला गेलो तर खूप मोठा अडथळा येतो. एक तर सचिव म्हणतात तुम्हाला घरकुल मिळत नाही किंवा सरपंच म्हणतात मिळत नाही. असे का होत आहे? अपंगासाठी तर खूप GR आहे. मला समजत नाही का अपंगालाच का अडथळा निर्माण होत आहे प्रत्येक गोष्टीसाठी अपंगांना. कर्णबधिर अपंग व्यक्तींना कॉक्लिया इम्प्लांट करण्यासाठी अर्थसहाय्य देणे. अपंग व्यक्तींना व्यवसाय प्रशिक्षणासाठी संगणकीय प्रशिक्षण वैयक्तिक अनुदान देणे. अपंग व्यक्तींनी राहणीमान उंचावण्याच्या दृष्टीने सोलर कंदील, सौरबंब, सौरचलू, बायोगॅस प्लांट इत्यादी घरगुती गरजाची अर्थसहाय्य देणे. अपंग व्यक्तींना शहर व वाहतूक बसेमध्ये मोफत प्रवास देणे. अपंग व्यक्तींना मिळकत करामध्ये कुटुंब प्रमुखाची अट न लावता 50% सवलत देणे. कोणकोणती ग्रामपंचायत पण आता पण जो अपंग व्यक्ती आहे त्या अपंग व्यक्तीला 50% घरामध्ये सवलत देत नाही आहे. ते सांगतात की तुमच्या नावाने घर नाही, असे नाही. इथं सप्पा सप्पा लिहिलं आहे, कुटुंब प्रमुखाची अट न लावता घर टॅक्समध्ये 50% सवलत देणे. पण हे आजपर्यंत कोणी कोणाला सांगितलं नाही. कोणत्या ग्रामसेवकांनी एखाद्या अपंग व्यक्तीला आजपर्यंत हे सांगितलं नाही. ग्रामसेवक पूर्ण पैसा घेतो आणि तिकडे ते सांगतात की आपला 50% पैसा खाऊन टाकते आणि तिकडे सांगते समोर की 50% त्यांनी करामध्ये भरलेला. अपंग व्यक्तींना विवाह प्रोत्साहन अनुदान देणे. अपंग शेतकऱ्यांना उत्पन्न दाखल्याची अट न लावता शेतीमध्ये अवजारे, मोटरपंप, विहिरीत खोदणे, गाळ काढणे, पाईपलाईन करणे, मळी यंत्र, ठिबक सिंचन इत्यादी बी बियाणीसाठी अर्थसहाय्य देणे. अपंग जो शेतकरी असेल त्यांच्यासाठी हा खूप मोठा आहे. त्याला उत्पन्न दाखल्याची कोणचीच अट नाही लावता त्यांच्यासाठी गाळ काढणे, पाईपलाईन करणे, मोटरपंप, विहीर इथले अर्थसहाय्य देणे. 12 आहे. अपंग शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी शेळीपालन, कुक्कुटपालन, वराहपालन, मत्स्य व दूध व्यवसाय इत्यादी अर्थसहाय्य देणे. जे शेतकरी अपंग आहे त्यांच्यासाठी शेतीपालन, कुक्कुटपालन, वरणपालन, मत्स्य. पण हे आजपर्यंत कोणत्याच ग्रामसेवकांनी आणि कोणत्या सरपंचांनी कोणत्याच दिव्यांगाला सांगितलं नाही. स्कीमा अपंगासाठी खूप आहे, पण हे कोणत्याच अपंगाला आणि दिव्यांगाला हे सांगत नाही. अपंग शेतकऱ्यांची फळबाग सहाय्यक अनुदान देणे. अपंग शेतकरी असेल, त्याची फळबाग असेल, त्याला अनुदान देणे. मतिमंद व्यक्तीकरता नॅशनल ट्रस्टमार्फत राबविण्यात येणाऱ्या निरकाम योजनेचे हप्ते प्रीमियम भरण्याकरता अर्थसहाय्य देणे. अपंग विद्यार्थ्यांना गणवेश तसेच वैयक्तिक शिक्षण साहित्य उपलब्ध करून देणे. अपंग विद्यार्थ्यांना सर्वसमावेशक शिक्षणासाठी प्रोत्साहित करण्याकरिता त्यांच्या मदतनीस भत्ता देणे.
उच्च व तांत्रिक शिक्षणासाठी अपंग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप देणे. याचा पण मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक देऊन देईल. केंद्र शासनाच्या लोकसेवा आयोग तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी पूर्ण तयारी स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश घेणाऱ्या अपंग विद्यार्थ्यांना शुल्काची रक्कम देणे. बघा, आपल्यासाठी अपंगासाठी इथले काही आहे, पण आपली ग्रामपंचायत आपल्याला काहीच नाही देत. जे अपंग शिकलेले आहेत त्यांना माहीत आहे, तोच यामध्ये काही ना काही करू शकतो. नाहीतर गावामधले अपंग दिव्यांग जे व्यक्ती आहेत त्यांना आजपर्यंत कोणतीच गोष्ट माहीत नाही आहे. निराधार, निश्चित व अतिक्रम अपंग व्यक्तींना विना विवाह भत्ता देणे. अपंग व्यक्तींना विद्युत जोड, नळ कनेक्शन, झोपडी दुरुस्ती इत्यादीसाठी विना अनुदान देणे. अपंग महिलांसाठी सक्षमीकरणाच्या योजना अर्थसहाय्य देणे. सामाजिक अत्याचाराला बळी पडलेल्या पीडित अपंग महिलांच्या त्यांचे मनधैर्य वाढवण्यासाठी अर्थसहाय्य देणे. कोणची अपंग महिला असेल त्यांनी आपले त्यांचा काहीच विचार नसेल आणि त्यांना समाजामध्ये जगण्यासाठी अर्थसहाय्य देणे. अपंग व्यक्तींना दुर्धर आजाराच्या वैद्यकीय उपचारासाठी अर्थसहाय्य देणे. उदाहरणार्थ कॅन्सर, क्षयरोग, मेंदूचा विकार, हृदय शस्त्रक्रिया इत्यादी. जो अपंग व्यक्ती किंवा दिव्यांग व्यक्ती आहे त्यांना वैद्यकीय मदत लागली तर आपल्यासाठी वैद्यकीय मदत पण आहे. व्यंग सुधारित शस्त्रक्रिया अर्थसहाय्य करणे. अंध विद्यार्थ्यांना वाचक लेखनिक अर्थसहाय्य करणे. कर्णबधिरांसाठी दुभाषिकीय व्यवस्था करणे. शाळाबाह्य अपंगांना रात्रशाळामध्ये शिक्षण देणे. अपंग पाल्यांना शिक्षणासाठी अर्थसहाय्य देणे. जे अपंग पाल्य आहे त्यांच्या मुलासाठी शिकण्यासाठी त्यांच्या पाल्याला अर्थसहाय्य देणे. अतितीव्र अपंगांना पालकांना अर्थसहाय्य देणे. अपंग महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पलाईन तयार करणे. अपंग बेरोजगाराच्या सहकारी संस्थांना सहाय्य देणे. भिक्षेकरी अपंगांना भीक मागण्यापासून परावृत्त करण्यासाठी अर्थसहाय्य देणे. जे अपंग दिव्यांग आहेत ते भीक मागत आहे त्यांच्यासाठी पण अर्थसहाय्य देण्यात येते. अपंग विद्यार्थी व खेळाडू यांना अर्थसहाय्य देणे. अपंग प्रमाणपत्र वितरित करण्याकरिता विशेष मोहीम शिबिराची योजना करणे. आपल्यासाठी एवढ्या मोठ्या योजना आहे पण आपल्याला एक पण योजना माहीत नाही. तर आपण या योजना आणि आपल्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकाला सर्वच माहीत असते, पण आपल्याला ग्रामसेवक एक पण सांगत नाही. तर मी माझ्या चॅनलवर असेच व्हिडिओ पाहत जा, कारण की मी तुम्हाला या चॅनलवर खूप काही सांगणार आहे. माझ्या चॅनल या PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आणि माझे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.